टाइमपास चित्रपटातून खरं प्रेम करायला शिकवणारा दगडू म्हणजेच अभिनेता prathamesh parab नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. प्रथमेशला त्याच्या आयुष्यातील प्राजू मिळाली आहे. म्हणजेच प्रथमेशने नुकतंच गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकर बरोबर लग्न केलं आहे. गेले काही दिवस प्रथमेश क्षितिजा यांच्या लग्नाची बरीच चर्चा रंगली होती आणि शेवटी हे दोघे विवाहबंधनात अडकले आहेत. जवळचे नातेवाईक व कुटुंबियांच्या उपस्थितीत प्रथमेश क्षितिजा यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. प्रथमेश क्षितिजा यांच्या लग्नाचे अनेक फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. याचसह प्रथमेश व क्षितिजा यांच्या लुकचीही सगळीकडे चर्चा होत आहे. प्रथमेशने त्याच्या लग्नासाठी सफेद रंगाचा कुर्ता, त्यावर गुलाबी रंगाचं पितांबर आणि मराठमोळा फेटा असा लुक केला होता. तर प्रथमेशच्या बायकोने लग्नासाठी गुलाबी रंगाचा भरजरी काठ असलेली पिवळ्या रंगाची नऊवारी साडी परिधान केली होती आणि त्यावर डिझायनर असा ब्लाऊज देखील परिधान केला होता. तसेच तिने घातलेल्या मोत्यांच्या दागिन्यांमुळे क्षितिजा खूपच सुंदर दिसत होती. परंतु याच दरम्यान अजून एका गोष्टीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि ते म्हणजे क्षितिजाच्या नव्या मंगळसूत्राने. प्रथमेश क्षितिजा यांच्या या हटके लुकसह क्षितिजाच्या मंगळसूत्राने देखील चाहत्यांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले. क्षितिजाच्या मॉडर्न डिझाईन असलेल्या मंगळसूत्रात काळ्या मण्यांना देखील तितकेच महत्त्वाचे स्थान दिले असल्याचं पाहायला मिळत आहे. क्षितिजाचे मंगळसूत्र हे मॉडर्न असले तरी त्याला पारंपरिकतेचा देखील तितकाच साज आहे. त्यामुळे क्षितिजाचे पारंपरिक तरीही मॉडर्न डिझाईन असलेले मंगळसूत्र अनेकांना आवडले आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.